न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील देवगाव येथे नरभक्षक बिबट्याच्या तावडीतून नातवाने आजीचे प्राण वाचवलेत. आजी गंभीर जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास देवगाव येथील लामखडे वस्ती येथील योगिरा फार्मजवळ राहुल बाळासाहेब लामखेडे यांच्या ऊसाच्या शेताजवळ नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात एक आजी गंभीररित्या जखमी झाल्या. सदर आजीचे नाव भीमबाई लक्ष्मण लामखेडे, वय अंदाजे 75 ते 80 असे आहे. घराशेजारील शेतात रस्त्याच्या कडेला 9:30 वाजण्याच्या सुमारास गवत कापण्यासाठी त्या गेल्या असता उसात दबा धरून बसलेला नरभक्षक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. सदर आजीने आरडाओरडा केल्यानंतर शेजारी असलेल्या नातू प्रसाद माधव लामखेडे याने आजीकडे धाव घेतली. बिबट्या आपल्या आजीला ओढताना बघितल्यावर त्याने क्षणाचाही विलंब न करता तो सुद्धा उसामध्ये शिरला आणि आपल्या आजीला त्याने बिबट्याच्या तावडीतून सोडवलंय. त्या आजीच्या गळ्यावर, नाकावर, कानावर आणि डोक्यात गंभीर जखमा झाल्या आहेत. त्या आजीला तातडीने उपचारासाठी संगमनेर येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. सदर आजी ह्या देवगाव येथील कार्यकारी सोसायटीचे चेअरमन माधव लक्ष्मण लामखेडे यांच्या मातोश्री आहेत. काही दिवसांपूर्वी हिवरगाव पावसा येथील मुलीवर बिबट्याने हल्ला केला होता. त्यामध्ये त्या मुलीला आपला जीव गमवावा लागला होता. तोच नरभक्षक बिबट्या हाच असावा असा अंदाज ग्रामस्थांचा आहे. या नरभक्षक बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होतीये. या बिबट्याची मोठी दहशत या परिसरात निर्माण झाली आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसराची पाहणी केली. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.